पाहत होतो ते श्री महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कैलासवासी ज्ञानदेव शिल्लकदार भोसले यांच्या घरी सदिच्छा भेट देण्यासाठी त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. प्रथमतः त्यांच्या फोटोला पुष्पहार या ठिकाणी घालून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या समेत आलेले पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय राजेशजी देशमुख साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर हवेलीचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय संजयजी आसोले साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे पुणे शिरूरच्या प्रांत सन्माननीय स्नेहा किसवे याही मॅडमचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे हवेलीचे तहसीलदार सन्माननीय किरणजी सुरवसे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं नायगाव ग्रामस्थ समोर उभ्या असलेल्या मान्यवरांना विनंती, आपण या ठिकाणी समोर येऊन बसायचे. समोर खुर्च्या आहेत, काही समोर जागा आहे, आपण कृपया या ठिकाणी समोर यायचे.
आहे की आपण या ठिकाणी कार्यक्रमाच्या स्थळी आपण स्थानापन्न व्हायचंय. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त श्रीकांत देशपांडे साहेब यांच्या हस्ते प्रथमतः वृक्षारोपण या ठिकाणी होऊन कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी उरुळी कांचनचे ग्रामीणचे PI Patil साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीने मनापासून हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे.
असं त्यावेळेला मला स्पष्ट दिसलं. आणि या संमेलनाचे जे उद्घाटन झालं ते एकदम वेगळ्या पद्धतीने झालं. म्हणजे त्यांनी तिथे एक असं तुरुंग तयार केला होता, तुरुंगाचं दार होतं असं, आणि त्या तुरुंगाच्या दाराला म्हणजे त्या तुरुंगाच्या दाराला कुलूप होतं मोठं, आणि त्या संमेलनासाठी आलेल्या सगळे जे लोक होते त्या त्या बाजूला होते. आणि प्रतिकात्मक होईना मी ते कुलूप उघडलं, दार उघडलं आणि ते सगळी लोक मग त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आले. मला वाटतं हे चित्र फारसं अजूनही बदललेलं नाही. भटक्या आणि विमुक्त, विमुक्त हा शब्द तरी कसा आला? भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा कायद्यानं काही जमातीतले लोक जन्मतः गुन्हेगार म्हणून डिक्लेअर केलेले होते.
ते या गावातून दुसऱ्या गावात जर गेले तर तिथं त्यांना सांगायला लागायचं की आम्ही आलेलो आहोत. त्या गावामध्ये त्याची नोंद व्हायची आणि त्यांच्या परवानगीशिवाय त्यांना ते गाव सोडता यायचं नाही. त्यामुळे या समाजातले लोक जेव्हा एका गावातून दुसऱ्या गावी जायचे तेव्हा सुद्धा त्याची सूचना द्यायला लागायची, कारण ते जन्मजात गुन्हेगार होते म्हणून. हे कायद्यातल्या तरतुदीच ह्या होत्या. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा ही पद्धती चालूच होती. आणि त्यावेळेला पंडित नेहरूंनी हा निर्णय घेतला आणि या ज्या जमाती आहेत, जे गुन्हेगार म्हणून त्यांना डिक्लेअर केलेले आहेत, त्यांना आम्ही विमुक्त करत आहोत. म्हणून हा शब्द विमुक्त हा आलेला आहे. तेव्हा भटक्या आणि विमुक्त हा विमुक्त करण्यात आलेला आहे. आणि त्यावेळेला अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये जी लोक या समाजातली कैद होती त्यांना तो दरवाजा उघडून त्यांना त्याच्यातून बाहेर काढलं होतं. मला वाटतं हा त्यामागचा थोडासा पार्श्वभूमी आपल्याला सांगतो, कारण या समाजाची जी भटकंती झालेली आहे त्या भटकंतीमध्ये त्यांच्या दुःखाला कुठलाही अंत नाही आहे. जेव्हा आम्ही तृतीयपंथीयांसाठी काम सुरू केलं तर तृतीयपंथी समाजसुद्धा असाच आहे की ज्यांना घरातून हाकलून दिलेलं आहे, समाजाने हाकलून दिलेलं आहे. अशा लोकांना मताचा अधिकार आहे की नाही? आहे. मग त्यांच्याकडनं ते घर सोडलेले आहेत, कागदपत्र नाही आहेत, मग ह्यांचं नोंद कशी होणार? जेव्हा निवडणूक आयोगापुढे हा प्रश्न आम्ही उपस्थित केला त्यानंतर निवडणूक आयोगाने फार महत्त्वाचा निर्णय घेतला आणि तो महाराष्ट्राचा निर्णय सबंध भारतात लागू झाला की त्यांना कुठल्याही कागदपत्राची आवश्यकता नाही. त्यांनी जरी स्वतःच्या स्वघोषणापत्र जरी लिहून दिलं, त्याला आपण सेल्फ डिक्लरेशन म्हणतो, की माझं नाव अमुक अमुक आहे, मी अमुक अमुक या ठिकाणी राहते किंवा राहतो आणि माझं वय अमुक अमुक आहे, मी 18 वर्षापेक्षा मोठा आहे, एवढं जरी लिहून दिलं तर ते ग्राह्य धरून आपण त्यांना मताधिकार देतो, त्यांचं मतदार म्हणून त्याची नोंदणी करतो. अशी फॅसिलिटी पूर्वी आपण दोन वर्गासाठी देत होतो. तो म्हणजे बेघर, ज्याला घरच नाही आहे. जे शहरी भागामध्ये आपण पाहतो काही माणसं पुलाखाली राहतात, त्यांना घर नाही आहे. मग अमुक अमुक या पुलाखाली राहतो एवढं जरी त्यांनी लिहून दिलं तरी आपण त्याची मतदार म्हणून नोंदणी करायची. मग जो अधिकार आपण बेघरांना दिला, जो अधिकार इतरांना दिला, ते जे खऱ्या अर्थी भटके आहेत, ज्यांना गावाचा ठाव ठिकाणा माहिती नाही, ज्यांना कुठलंही प्रॉपर्टी नाही आहे, कुठलंही पत्ता स्थिर सांगावा असं कुठलंही कागदपत्र नाही आहे, जन्माचे सुद्धा दाखले नाही आहेत, अशा लोकांनी काय करायचं? आणि त्यावेळेला त्या अहमदनगरमध्ये जामखेडला जी परिषद झाली त्याच्यामध्ये आम्ही डिक्लेअर केलं की भटक्या विमुक्त जमातीच्या लोकांना मतदार म्हणून नोंद करायची असेल तर त्याला कुठल्याही कागदपत्राची आवश्यकता नाही. केवळ त्यांनी स्वघोषणापत्र जरी दिलं, लिहून दिलं, तरीसुद्धा त्याची मतदार म्हणून नोंदणी करता येईल. मला वाटतं हा महाराष्ट्रातला निर्णय फार दूरगामी विचाराचा होता. जे निर्णय आम्ही घेतले ते हळूहळू सरकारमधील इतर डिपार्टमेंटने सुद्धा लागू करायला सुरुवात केली. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे अन्न आणि नागरी विभाग की जे रेशन कार्ड देतं, ज्या स्वघोषणेच्या आधारे आम्ही मतदार म्हणून नोंदणी केली त्याच आधारे तृतीयपंथीयांची त्यांनी राशन कार्डसाठी नोंदणी केली, त्यांना कुठलेही कागद मागितलं नाही. मला वाटतं अशा पद्धतीचं स्वघोषणावर आधारित जर आपण भटक्या विमुक्त जमातीला राशन कार्ड जर दिलं तर मला वाटतं फार मोठा प्रश्न त्यांचा सुटेल. कारण राशन हे त्यांच्या अन्न सुरक्षेशी संबंधित आहे आणि अन्न सुरक्षा हे शासनाचं परम कर्तव्य आहे. त्यामुळे अमुक अमुक कागद नाही म्हणून त्याला अन्न द्यायचं नाही अशा पद्धतीचं धोरण आपल्याला घेता येणार नाही. आणि त्यानंतर मग सामाजिक संस्था आणि अधिकारी यांचे